आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दोन राजांना भेटायची खूप उत्सुकता असते. पहिला तर आपला बाप्पा आणि दुसरा म्हणजे फळांचा राजा आंबा. आंब्यांचा सीझन सुरू झालाय. स्वस्त, वस्त आणि रिझनेबल रेट्समध्ये आंबे कुठे मिळतात पाहूयात.
हम्म. अप्रतिम, खूप गोड आहे याची टेस्ट आणि एकदम फ्रेश आहे हा. सो असं मला वाटतंय की हा अख्खाच खाऊन टाकू की काय. सो I feel that के सुळे बंधू हे जे स्टॉल आहे इथे तुम्ही प्लीज आवर्जून व्हिजिट करा. इथे तुम्हाला रिअल आंब्याची टेस्ट कळेल आणि इकडचा जो नॅचरल सुगंध आहे आंब्याचा तोही तुम्हाला कळेल. सो.
खरं तर आंब्याचा सीझन आला की मला खूप आनंद होतो, कारण मला आंबे विकायला खूप आवडतं. आणि आमचा आंबा स साधारण पंधरा मार्चला निघतो. पंधरा मार्चला आमचं दुकान चालू होतं.
सुळे बंधू आंबा बागायतदार यांच्या या स्टॉलवर तुम्हाला परवडतील असे वेगवेगळ्या दराचे ए वन क्वालिटी आंबे मिळतील. यांच्या स्टॉलजवळ येताच ना तो हापूस आंब्याचा सुगंध आपल्याला आपोआप त्या स्टॉलवर खेचून नेतो.
आंबा कसा दिला?
हा घेतला तर सातशेला येईल, हा आठशेला, हा नऊशे, हा घेतला तर हजार, तो घेतला तर चौदाशे रुपये डझनचा आहे.
अच्छा, याच्यात तयार कुठला लगेच मिळेल? म्हणजे संध्याकाळी मी आमरस घरी केला.
हा घेऊ शकता, हा तयारमध्ये आहे, तुम्ही आमरस बनवू त्याचा.
हा काय भाव म्हणाला तुम्ही?
हा तुम्हाला येईल हजार रुपये डझन.
आंबा खरोखर मी इथे एवढ्या स्टॉलपैकी तुमच्याकडेच का आलो सांगतो. तुमच्या इथे मला सुवास आला, छान आंब्याचा एक चांगला दर्प आला.
बरोबर,
पण काय बाहेरून सगळेच आंबे चांगले दिसतात हो.
हो बरोबर बरोबर.
मला जरा टेस्टला मिळेल का, जरा मिळू शकेल का?
हे आम्ही खास कस्टमरसाठीच ठेवलं आहे टेस्टला, या टेस्ट करा.
अरे वा, हम्म, खरोखर छान आहे. मला याच्यातलाच तुम्ही एक डझन द्या.
हो
नावाप्रमाणे आहे हा, पण खरंच बागायतदार वाटतं तुम्ही.
आम एक्चुअली हम पहले से जानते हैं और अ, हम पिछली बार भी यहाँ से आम लेके गए थे और इस बार भी अ, जो हमारे दोस्त हैं उन्होंने यहीं से ही रिकमेंड किया कि आप यहीं से आम लीजिए। और अ, हमारे काफ़ी सारे दोस्त हैं जो अ, दुबई या अदर जगहों पे रहते हैं, तो वो भी डिमांड करते हैं कि आप अ, हमें यहाँ से आम लेके अगर भिजवा सकें तो। मैं भी आज यहाँ आम लेने आया हूँ, अ, जिसमें से कुछ आम हम मैं कल सुबह दुबई के लिए अ, भेजने वाला हूँ और कुछ अपने घर पे यूज़ करने के लिए, खाने के लिए यूज़ करने वाले हैं। तो इनका नाम है यहाँ अच्छा खासा और इनकी क्वालिटी भी है और इनका खुद का ही आम का बाग है, तो वही एक कारण है कि हम यहाँ पे आम लेने के लिए आते हैं।
सुळे बंधू आंबा बागायतदार यांच्याकडे तांदळाच्या पेंडीत संपूर्ण नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे मिळतात. प्रत्येक ऑर्डर बॉक्समध्ये अगदी निवडक आंबे पॅक केले जातात. तसंच इतर शहरात किंवा विदेशात हे आंबे पाठवायचे झाल्यास आंब्याला धक्का पोहोचणार नाही अशा पद्धतीने पॅकिंग केलं जातं.
मॅडम, हे आंबे आमच्या स्वतःच्या बागेत पिकवले जातात. एक तर रत्नागिरीमध्ये आमची बाग आहे आणि आम्ही स्वतः सगळं बागेचं काम करून आम्ही स्वतः सगळं पिकवतो हे आंब्याचं वगैरे. आणि ट्रान्सपोर्ट वगैरे आमचं स्वतःच आहे, स्वतःच्या गाडीने ते आणले जातात इथे विक्रीसाठी. आणि रोजच्या रोज गाडी येत जाते, रोज शंभर क्रेट येतात आमचे. सध्या Ratnagiri Hapus आहे, Devgad Hapus आहे, अ, प- पायरी आहे, परत अ, रायवळसुद्धा आमच्याकडे आहेत. साठ ग्रॅमचं फळ आहे हे, सातशे रुपये डझनाचं फळ आहे मॅडम. हा आंबा आहे आठशे रुपये डझन, साधारण हे एकशे ऐंशी ग्रॅमचं फळ आहे. हा हजार रुपये डझन आहे. हा दोनशे ऐ दोनशे पन्नास ग्रॅमचं फळ आहे साधारण हे. हा बाराशे आहे, हा दोनशे तीस ग्रॅमच्या वरचं फळ आहे. आणि हा चौदाशे आहे, हे साधारण अ, अडीचशे ग्रॅमच्या वरचं फळ आहे, अडीचशे ते तीन पावणे तीनशे ग्रॅमचं. दुसरं फळ हे मोठं फळ आहे, हे हे अठराशे रुपये डझनचं आहे, तीनशे ग्रॅमचं फळ आहे साधारण. हे वेगळे बॉक्स आम्ही बनवलेले आहेत, प्लास्टिक कार्टून बॉक्स आहे. आणि हा आता हे विविध देशामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये आम्ही पाठवतो. आता अहमदाबादला चाललेली आहे, अहमदाबादला जातात, बँगलोरला जातात, हैदराबादला जातात, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मेगा सिटीमध्ये आ- आम्ही आंबे आमचे रोजच्या रोज डिलिव्हरी म्हणजे होत असते. आमचं हे शॉ शॉप जे आहे ते विष्णुनगर कामथे ग्राउंड नौपाडा सत्यम कलेक्शनच्या समोर आहे. आणि आमचा स्टॉल आहे तो पंधरा मार्चपासून सुरू होतो. पंधरा मार्च ते पंधरा जूनपर्यंत हे सुळे बंधू आंबा बागायतदारचं जे दुकान आहे ते तीन महिने कंटिन्यू चालू असतं. त्याचा आमरस अ, एक नवीन चालू केला आहे आम्ही. हे गुठळी आमरस आम्ही विकतो, तो साधारण हजार रुपये किलो आहे सध्या. आता जसं जसं रेट उतरत जाईल तसं तो आठशे सातशेपर्यंत किलोवरती येईल.
तुम्हाला हवे तसे पिकलेले किंवा थोड्या दिवसांनी पिकतील असे फ्रेश आंबे तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्ससाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि Nupoor T व्हीला सबस्क्राईब करा.